शेतकरी बांधवांना आणि बार्शीकरांना माझा रामराम आणि नमस्कार. आज शरद शेतकरी संवाद मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्यासाठी आज आपण सर्वजण आलात, त्यामुळे मी मनापासून तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत, कारण आज कारण आपला जन्म या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालाय. महाराष्ट्राने सुरुवातीपासूनच हे आपल्या देशाचं नेतृत्व केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपला महाराष्ट्र महाराष्ट्र अग्रेसर राहिलाय. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, छत्रपती संभाजी महाराज, श्रीमंत बाजीराव पेशवे, मल्हारराव होळकर, महादजी शिंदे, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक महापुरुषांच्या कर्तृत्वाने आपल्या देशाचा आज उद्गार झालाय. आणि अशा सर्व महापुरुषांचे विचार आत्मसात करून महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावर पोहोचणारे नेते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि आज अशा महान व्यक्तिमत्व आणि आपल्या बार्शीकरांच्या लाडक्या नेत्याचं मी सर्व बार्शीकरांच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. प्रामुख्याने आणि आज या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, बारबोले कुटुंबाचे पण नेते विजयदादा मोहिते पाटील उपस्थित आहे. त्यांचंही खूप खूप मनापासून मी स्वागत करतो. त्यांच्यासोबत धैर्यशील दादा मोहिते पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, माजी आमदार नारायणराव पाटील, प्रदेशाध्यक्ष युवती सक्षणाताई सलगर, कविताताई मेहत्रे, माझा नेता आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज डॅशिंग आमदार रोहितदादा पवार आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. त्यासोबत भूम परंडा वाशीचे माजी आमदार राहुल भैया मोटे, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, या सर्वांचं मी मनापासून आपल्या बार्शी नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. मला साहेबांना बार्शीबद्दल थोडंसं सांगायचं आहे की बार्शी जसं हे आमचं पुरोगामी विचारांचा तालुका, बार्शी आमचा पुरोगामी विचारांचा तालुका आणि पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग या बार्शी तालुक्यामध्ये आहे. बार्शी हे जुनं शहर आहे. आमच्या नगरपालिकेची स्थापना अठराशे पासष्ट साली झाली होती. म्हणजे जवळजवळ पुढच्या वर्षी ते एकशे साठ वर्षाची आमची नगरपालिका होती. बार्शीची ओळख मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून के- केलं जातं आणि मोठी बाजारपेठ. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या दोन विभागांचं विभागांना जोडण्याचं काम बार्शीने केलंय. शैक्षणिक शैक्षणिक संस्थेमध्ये मामासाहेब जगदाळे, काकासाहेब सुलाखे, भाऊसाहेब झाडबुके यांनी आमच्या बार्शीला सुशिक्षित केलं. सर्व ब्रिटिशांच्या काळापासून आपलं बार्शी एक बाजारपेठ मोठी नावाजलेली होतीच. बार्शी शहराचं भौगोलिक महत्व ओळखून ब्रिटिश इंग्रजांनी बार्शी लाईट बार्शी लाईट रेल्वे नावाची रेल्वे सुरू केली. त्यामुळे झालं काय की मराठवाडा विदर्भातला जो कापूस होता तो बार्शीमध्ये येऊन बार्शीतून तो मुंबईला जायला लागला. त्यामुळे मुंबईच्या सुतगिरण्या पण जोरात चालायला लागल्या. तर असा हा बार्शीचा आमचा पूर्ण गौरवशाली इतिहास आहे.
पण आजची बार्शीची परिस्थिती तर आपण बघेल बघायला गेली तर एक काळ असा होता की बार्शीची काय सरशी असं म्हणलं जायचं, पण आज बार्शी नको त्या गोष्टींमध्ये आपली आज सरशी होतीये. कारण भ्रष्टाचारांनी सर्व सीमा ओलांडल्यात, दहशत आणि गुंडगिरीने आज आपल्या मानगुटावर बसली आहे सर्व. आणि राजकीय बोलण्यासारखं खूप आहे, पण त्या गोष्टी मी आज काय आज व्यासपीठ आहे त्यामुळे आज इकडे काय मांडणार नाहीये. पण एक बार्शीकरांना खूप मोठीशी आज आशा आहे की आज आपण आलात, आमच्या शेतकऱ्यांसोबत आज आपण संवाद साधणार आहात आणि शेतकऱ्यांना आपण योग्य मार्गदर्शन कराल आणि पुढे जाऊन बार्शीमध्ये जे अजून प्रमुख मुद्दे आहेत, रोहितदादांना पण मला सांगायचं की बेरोजगारी बेरोजगारीचा पण मुद्दा आज भरपूर मोठा आहे. राज्यामध्ये बार्शीतील तरुण सगळे अर्धे तरुण तर बार्शीतले पुण्यामध्ये चाललेत, स्थलांतरित झालेत, तर तिकडे एक आपल्याला बेरोज बेरोजगारीवर लक्ष द्यावं लागणार आहे. आज आपण सर्वजण आलात, पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज तुम्ही सगळेजण आलात, त्यामुळे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. साहेबांचे आणि सर्व मान्यवरांचे मी भगवंत नगरीमध्ये स्वागत करतो. धन्यवाद.